उन्हाळा चालू झाला आहे, तर आज मी तुमच्यासोबत एकदमच घरी सोप्या पद्धतीने हरभरा डाळीपासून सांडगे बनवून दाखवणार आहे, तेही घरच्या घरी सोप्या पद्धतीने. आपण ह्यामध्ये फक्त हरभरा डाळीचा वापर केला आहे. मिक्स डाळीचाही तुम्ही इथे सांडगे बनवण्यासाठी वापर करू शकता. उन्हाळी वाळवणाची पहिलीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यामध्ये इथे घेतले आहे मी भरपूर असे लसूण, हिरवी किंवा लाल मिरची आणि 2 चमचे जिरे घेतले आहेत. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आपण ह्याचे एक वाटण बनवून घेणार आहोत. बघा तर इथे अशा प्रकारे मी ह्याचे पाणी न घालता वाटण बनवून घेतले आहे. अर्धा किलो हरभरा डाळ मी 5 ते 6 तास आधी भिजवून ठेवली होती. तर पहा, डाळ एक हातात घेऊन तोडून बघायची, सहज तुटली की डाळ चांगली भिजली आहे असे समजावे. आता डाळ ही आपण बारीक करून घेऊयात. ह्यामध्ये जास्त पाणी बिलकुल घालायचं नाही, एकदम थोडे पाणी घालून आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. पहा, इथे मी डाळ वाटून घेतली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे जास्त पाणी न घालता घट्टसर अशी डाळ वाटून घेतली आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया तयार केलेली लसूण मिरची जिरे पेस्ट. छोट्या चमच्याने ह्यामध्ये घालूया 0.75 चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा जिरे. तर जिरे आपण आधी वापरले आहेत, तुम्हाला जर हे टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप केले तरी चालेल. चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर. तर कोथिंबीर इथे मी चोळून टाकतीये कारण ही माझी वाळवलेली कोथिंबीर आहे. सर्व हे आता व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थितपणे मिक्स केल्यानंतर आपले इथे सांडगे बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. तर मी कडक उन्हामध्ये वडे पाडून घेते. एका प्लास्टिकच्या कागदावर मीडियम साईजमध्ये हाताने तोडून वडे पाडून घेऊयात. ताटाला आतून व्यवस्थितपणे तेल ग्रीस करून त्यामध्येही तुम्ही हे वडे तोडू शकता. सांडगे बनवण्याची अतिशय सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. सर्व वडे मी पाडून घेते. वडे पाडल्यानंतर आपण हे 2 ते 3 दिवस उन्हामध्ये कडक वाळवून घेऊयात. तर वडे वाळवल्यानंतर तर पहा, आपले सांडगे अशा प्रकारे वाळले आहेत. याची तुम्ही भाजीही बनवू शकता आणि तसेही तळून खाऊ शकता. खाण्यास हे खूप टेस्टी लागतात. तर फ्रेंड्स, आजची माझी वाळवणाची पहिली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.